आज जवळा जिल्हा परिषद गटाच्या प्रचाराचा नारळ फोडत असताना जड अंतकरणानं तुम्हाला मला सांगावंसं वाटतं की गेले दोन ते तीन ते चार दिवसापूर्वी झालेल्या घटनेचा अतिशय दुःख असताना अजितदादाची घटना घडत असता घडल्यानंतर तीन तीन दिवस झाल्यानंतर जड अंतकरणाने प्रचाराचा शुभारंभ करण्याची वेळ आमच्यावर आली. त्या प्रचाराचे शुभारंभ करत असताना आदरणीय अजितदादांना विनम्र अभिवादन करून सांगतो की बाबा या जवळा जिल्हा परिषद गटाच्या प्रचाराचा नारळ आज अजितदादांच्या आशीर्वादाने आणि अजितदादाचं स्वप्न या महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या स्वप्नासाठी इथून पुढच्या काळामध्ये घड्याळ या चिन्हासमोर घड्याळ घड्याळ हे या sangola तालुक्यामध्ये जास्तीत जास्त कसं महायुतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त घड्याळ आणि अजितदादाचं स्वप्न साकार करण्यासाठी इथून पुढच्या काळात काम करेन आणि आज आम्ही प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडला असं जाहीर करतो. आज जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला सांगावंसं वाटतं की जवळा जिल्हा परिषद गट हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचा घड्याळ या चिन्हासमोरील घड्याळ या चिन्हा घड्याळ या चिन्हासोबत अजितदादाच्या पक्षाच्या नावाखाली आम्ही जिल्हा परिषदची निवडणूक करतोय आणि जवळा जिल्हा परिषद जवळा गणाच्या माध्यमातून महायुतीचे कमळ या चिन्हासमोरील कमळ चिन्हासमोर आणि वाडेगाव गणातून धनुष्यबाण अशा महायुतीचे सर्व उमेदवार या जवळा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार म्हणून घोषित करून आम्ही आजपासून प्रचाराचा नारळ फोडून इथून पुढच्या काळात महायुती कशी या तालुक्यात वाढेल हे बघण्यासाठी आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.